गणामध्ये, तांबे गणामधून तुम्ही निवडणूक लढवणार आहात.
हो हो.
काय कशासाठी निवडणूक लढवायची आपल्याला?
मला गावाकडचा विकास करायचा आहे. मी सर्वसाधारण घरातली मुलगी आहे, पण गावाकडचं दळणवळण, रस्ते, वीज यासाठी मला काम करायचं आहे आणि समाजसेवा करायची आहे.
इथून पाठीमागे ही काही कामं झाली नाही का?
हे झाली, पण तेवढं पाहिजे तेवढं झाले नाही.
तुमचा प्रचार सुरू आहे?
हो.
मग काय काय प्रचाराच्या निमित्त काय करता तुम्ही? गावोगावी जाता का?
गावोगावी जातो, भेटतो, सांगतो त्यांना आपला विकास झाला नाही, आपलं लक्ष कुणी दिलं नाही, सांगतो जाऊन घरोघरी आम्ही.
काय म्हणतात लोक?
लोक म्हणतात हो आहे आमची साथ तुम्हाला, तुम्ही हो पुढं, आम्ही आहे तुमच्या मागं, आहे तुम्हाला साथ.
मग आता मला सांगा का ही निवडणूक आता काही दिवसावर आलेली आहे.
हो.
अजून काही लोकांचे पक्षप्रवेश होणे बाकी आहेत, काही वेगळ्या पक्षात आहे. मग तुम्ही कोणत्या पक्षामधून निवडणूक लढवले?
आम्ही राष्ट्रवादी अजितदादा पवार घड्याळ.
अच्छा, तुम्ही भेटले का इथल्या काय आमदार जे होते, माझे आमदार अतुल बेनके त्यांना?
हो, भेटलो, सगळ्यांना भेटलो आम्ही.
काय झालं चर्चा?
हा, ते म्हणले चालेल, तुम्ही प्रचार चालू करा, बघू आपण.
अजित पवारांना भेटलात?
हो, भेटलो, त्यांनाही भेटलो.
काय म्हणाले ते?
हा, ते म्हणले तुम्ही चालू ठेवा प्रचार, मीटिंग वगैरे, अजून तिकीटच आहे तुम्हाला, बघूया आपण. मुलाखत ते बोलणं झालं.
फक्त बोलणं झालं.
हो.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं का अजित पवार हे करतील?
हो, बरोबर.
मग आता इथले जे काय अजित पवार गटाचे नेते कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी तुमचा काय कॉन्टॅक्ट झाला का?
हो, झालं.
काय म्हणणं आहे त्यांचं?
हा, ते म्हणले तुम्ही करा पुढे, आम्ही आहे तुमच्या मागं, लढा तुम्ही देऊ म्हणजे.
नमस्कार.
काय सांगाल, तुमच्या शेजारी भावी उमेदवार या गणाच्या आहेत, पंचायत समिती निवडणूक लढवायची त्यांना, तर तुम्ही सांगितलं का निवडणूक लढवा म्हणून?
हो, आम्ही सांगतोय, कारण वरच्या भागामध्ये कधीच आम्हाला चान्सच दिला नाही किंवा आमचा उमेदवारच, कारण आमचे दुर्गम भागामध्ये आम्ही राहतो, आम्हाला पैशाची कमतरता, आमच्याकडे उभा राहण्यासारखं काही पैसा वाढ नसल्यामुळं आता एकच इच्छुक उमेदवार उभा राहिला, तेव्हा आम्ही सगळ्यांनी वरच्या 5-6 गावच्या लोकांनी उभार धरलेली आहे का बाबा आपला उमेदवार निवडूनच आणायचा. आपल्या गावावर कोणी पूर्व भागातले लोक लक्ष देते नाही, रस्ते नाही, एसट्या आहेत त्या एसट्या अपुऱ्या आहेत, त्याच्यातून त्या काही गेल्या मुंबईला याला गणपतीला, गेल्या दिवाळीला, अरे आम्ही का जनावर आहेत का, का माणसं आहेत ह्या खेडेगावामध्ये राहणारे? जंगलाची याची राखणदारी करतो आणि तुम्हाला जगवतो पूर्व भागच्या लोकांना. आमच्यामुळं पाऊस पडतो, आमच्यामुळं जंगल वाढतंय आणि आम्हाला एकदा सुद्धा चान्स नाही का?
तुम पक्ष कोणता आहे तुमचा?
आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार.
मग आता इतका पक्ष आहे, तुमचे आमदार होते तरी पण प्रश्न सॉल्व्ह झाला नाही.
प्रश्न सॉल्व्ह झाला, बेनके आमदारांनी थोडे थोडे केले सॉल्व्ह, परंतु पूर्णपणे सॉल्व्ह झालेलं नाही. बेनके आमदारांनी केलेले आहे काम, आमच्या भागातून चांगलं काम केलेलं आहे, परंतु आता सध्या आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. त्यामुळं आमचा उमेदवार हा निवडूनच यायला पाहिजे असे आम्ही जिद्द धरलेली आहे. आणि
बाकीच्या अनेक उमेदवारांची तयारी चालू झालेली आहे, मग तुम्ही अचानक नवीन उमेदवार कसं काय आणला रिंगणात?
रिंगणात आणला उमेदवार म्हणजे आता आम्ही इच्छुक आहे, आमचा उमेदवार सुशिक्षित आहे, त्यामुळं आणला. आम्हाला बाकी उमेदवाराला विरोध करायचा नाही, परंतु आमच्याकडे जे काही उमेदवाराला आता खालच्या पातळीवरचे किंवा खालच्या गावाच्या उमेदवारांना आम्ही चान्स दिलेला आहे, आम्ही स्वतः त्यांना मतदान केलेलं आहे. आणि आमच्याकडे मात्र आतापर्यंत कोणी उभा राहिला नाही, आम्हाला कोणी मदत केली नाही. तेव्हा हक्काने आम्हाला या वेळेस ती मदत ह्या लोकांनी करायला पाहिजे. आपटळा असेल, भिवाडा असेल, आंबोली असेल, आणि ह्या लोकांचं म्हणणं आहे, वालेवाडी ढालेवाडी ह्या लोकांचं म्हणणं आहे आमची साथ आहे तुम्हाला. घाटगर पोपट रावते यांनी सांगितलं बाबा आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही बिनधास्त हे करा, निवडणूक लढवा.
निवडणूक लढवा.
त्याच्यानंतर बिवाडच्या काही लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे बाबा आम्ही तुमच्या मागे आहेत, तुम्ही निवडणूक लढवा. आमची 4-5 गावं आहेत वरची, सुकाळेडा असेल, हिवरे पठार असेल, पिंपरवाडी असेल, आंबे हातीज असेल, या सगळ्या लोकांनी ठरवलं का बाबा आपला माणूस आला का हक्काने आपली काही कामं करून घेता येतील, या दृष्टीने आम्ही आमचा उमेदवार तयार केलेला आहे.
बाकीचे बी काही उमेदवार इच्छुक आहे, महिला उमेदवार, त्यांना डावलून या उमेदवारालाच का तिकीट दिलं पाहिजे?
हा, या उमेदवाराला म्हणजे आमच्याकडे तिकीटच दिलं नाही ना कधी, आमच्याकडे काही कधी निवडणुकाच आम्ही लढवलं नाही. मग ह्या वेळेस आम्हाला हक्कानं द्यायलाच पाहिजे, पक्षश्रेष्ठीने सुद्धा आमचा विचार करायलाच पाहिजे.
अतुल शेटशी या विषयावर बोलणं झालं का?
बोललो ना मी अतुल शेटशी सुद्धा बोललो जाऊन.
काय म्हणाले?
अतुल शेठ म्हणले लागा कामाला तुम्ही, आम्ही बघतो.
तुम्ही काही मागणी केली का आमच्या भागाला उमेदवारी द्या म्हणून, संधी द्या?
हो हो
उद्या समजा त्यांनी तुमच्या परिसरामध्ये संधी दिली नाही समजा, तर मग काय भूमिका असेल तुमची?
हो, आमची भूमिका अशी आहे का आम्हाला जर संधी नाही दिली त्या पक्षातून आम्ही उमेदवार उभा करणार, अपक्ष म्हणून उभा करणार, पण आम्ही निवडणूक लढवल्याशिवाय राहणार नाही.
अपक्ष. मग आता अपक्ष उमेदवार हेच असणार का?
हेच हेच
मग एवढं टोकाचा निर्णय का?
अहो टोकाचा निर्णय का? आम्ही माणसं नाही का साहेब? त्या जंगलात राहणारी आम्ही माणसं नाही का? 10ची गाडी होती ती बंद करून टाकली. संध्याकाळी 6ची गाडी होती ती बिवाड्याला पाठवायची, बिवाड्यावरून परत आंबे हातवीला पाठवायची. हा काय प्रकार? सुकाळ्याला गाडी होती ती बंद करून टाकली, एक गाडी जाते फक्त. मग दिवाळीला जर मुंबईला गाड्या सोडत्यात, गणपतीला जर मुंबईला गाड्या सोडतात, ती माणसं आहेत, आम्ही जनावर आहेत का? म्हणजे आतापर्यंत आमचा किती छळ आहे, 78 वर्ष झाली स्वातंत्र्याला, अजूनही आमचा विचार नाही.
आता अतुल शेटचे काही इथले कार्यकर्ते असतील ते काही मदत नाही करत का?
करतात ना. अतुल शेठचे बहुतेक कार्यक्रमाचा आम्हाला फोन येतात, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत म्हणून तुम्ही निवडणूक लढवा.
नाही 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 नाही, ही ज्या अडचणी समस्या आहे ते सोडवण्यासाठी मदत नाही करत का?
निवडून गेल्यानंतर कोण मदत करतोय हो? संपला विषय.
मग आता हे निवडून गेल्यावर मदत करत नाही करतील किंवा नाही करतील कसं?
नाही नाही, ते तिथं राहतात, नक्की त्यांना ते खाचा खोचा सगळ्या माहिती झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांची इच्छा आहे का बाबा आपण ह्या आपल्या माया बहिणीला यांना कुठेतरी आधाराला लावा, या दृष्टीने ती महिला उभी राहिलेली आहे खंबीरपणाने.
माझं बोरू नामदेव चिमटे, आंबे.
आणि गाव आंबेगावचेच का?
हो,
आता या तुमच्या शेजारी बसलेल्या उमेदवार या गणामधून निवडणूक लढवतात, काय येतील का निवडून?
आमची अपेक्षा आहेच ते येतीलच निवडून, कारण आमच्या पठार भागाने एक चंग बांधलं आहे की आमचा उमेदवार आहे यांना निवडूनच द्यायचं.
बर, मग पठार भागामध्ये ठरवलंय.
हो, पठार भागात ठरलं, कारण आतापर्यंत वरती तिकीट नव्हतं ना.
पठार गावामध्ये तुमची गावं किती? 2-3 गावं, खाली किती गावं?
नाही नाही, 5 गाव आणि खालच्या भागाने सुद्धा आम्हाला सपोर्ट केलेलं आहे. आमचं पडताळणी चालूच आहे, कोणत्या गावात कोण कसं आहे, किती सपोर्ट भेटतो आपल्याला, किती साथ आहे. त्याच्यामुळे मग आम्ही थोडं त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही पठार भागाने सुद्धा थोडंसं ह्या वेळेस इच्छुक आहे, उभारी धरली.
उभारी धरली. मला सांगा का आता इकडं आंबोली वगैरे ह्या भागात काही पंचायत समिती सदस्य झाले, सभापती झाले, किंवा आपल्या त्या आता पेवाडे गावच्या बी सरपंच ज्या आहेत एक महिला, त्या देखील इच्छुक आहे. मग असं असताना यांना का संधी लोकांनी द्यायची?
बिवडगावचे पण सरपंच आहेत, त्या पण इच्छुक आहेत, परंतु आम्ही सुद्धा इच्छुक आहे व यावेळेस आमचा विचार करावा.
त्यांच्यात तुमच्यात काय फरक आहे? तुम्हाला जास्त संधी दिली पाहिजे.
आतापर्यंत आमच्याकडे कोणीच उमेदवार दिलेला नाही पक्षाने, कुठल्याच पक्षाने.
पठार भागाकडे काय वाडी टाकलंय पठार भाग असं म्हण, वाडी टाकलंय.
आता असंच म्हणावं लागेल, असंच म्हणावं लागणार थोडक्यात.
आता ते म्हणतात का मला अजित पवार गटाने मला तिकीट द्यावा आणि ते देतील अशी मला खात्री आहे. तुम्हाला वाटतं का तसं?
हो, तसं वाटतंय, कारण मागणी पण केलेली आहे.
आणि उद्या समजा नाही तिकीट दिलं तर मग काय तुमची भूमिका आहे?
नाही तिकीट दिलं तर अपक्ष म्हणून लढण्याची भूमिका
तुमची?
स्पष्ट केलेली आहे.
तुम्ही नक्की कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे?
आम्ही राष्ट्रवादीचेच आहे. अजित, हो, पहिल्यापासूनच कोणीही सांगायचं आम्ही.
नक्की का? का ब्लॅकमेल करताय तुम्ही? मग अतुल बेनकेंना तर खूप कमी मतं भेटली.
आता कसं होतं का त्यावेळेस आमचा उमेदवार असल्यामुळं लोकांनी थोडासा उमेदवाराचा विचार केला समाजाचा, नाही झालं. पण
जर उमेदवार देवराम लांडे नसते तर अतुल बेनकेंना जास्त मतं झाली असं तुमचं म्हणणं आहे.
बँक, हां हां, हो,
मग असं असूनही समजा ते काहीतरी निर्णय योग्यच घेतील ना, त्यांच्या निर्णयावर तुमचा विश्वास नाही का?
नाही, विश्वास आहे ना त्यांच्यावर.
नाही तिकीट दिले मग का तुम्ही असं अपक्ष लढवणार?
आता त्यांचे अतुल शेट आम्ही एक दोन वेळा तर जाऊन भेटलो त्यांना, विचार करू बोलतात. मग आता विचार करू बोलतात म्हटलं आपण त्याचा थोडंसं आपण बी थोडीशी वाट बघितली पाहिजे त्यांची.
सर,
गंगाराम पुनाजी गवारी, सुकाळवेढे.
गाव कोणतं? माझा या शेजारी कोण आहेत
त्या आता बावी पंचायत समिती उमेदवार आहेत.
उमेदवार?
हा,
यांना कोणी उभं केलं?
हे सगळ्या लोकांनी ठरवले आमच्या पाच गावच्या.
कधी ठरलंय?
ठरलं, आता बैठका चालू आहेत आणि आमचं म्हणजे प्रत्येक गावची संपर्क आहेत.
आता तुम्ही समजा पाच गावून ठरवलं असं म्हणताय, समजा तुम्ही काही निवडक 4-5 पुढाऱ्यांनी ठरलो, मी गावान ठरवलं असं म्हणायचं,
नाही नाही, आम्ही खालच्या लोकांचा संपर्क म्हणजे संपर्काचा आहोत. त्यांनी सांगितले तुम्ही आम्हाला एकदा चान्स द्यायला पाहिजे. आता ती त्या भागातली जरी बिवाची महिला असेल उत्सुक, त्या गावचा सभापती मागं झालेले, इकडच्या बिवाड्याचे एक सभापती झालेले, आणि यांचीच वतनदारी आहे का ती दरवेळेला? दुसऱ्याला चान्सच नको का? हे माझं प्रांजल मत आहे. आमच्या तिथं पोट तिडकीनं असा कोणी बांधणारच नाही. हे आतापर्यंत हे जे होते ना उमेदवार, हे बागाचा विचारच केला नाही आणि बांधलेही नाही का बुवा या समस्या सोडल्याचं असं काही केलंच नाही.
हे भांडतील कशावरून?
हे बांधतील म्हणजे आम्ही त्यांना सांगणार तू पुढं बांधलीच पाहिजे, आम्ही सपोर्ट करणार ना.
ते हसतायत,
ते काय हसल्या तरी पण ते आमच्या त्यातलं आम्ही गचंडला.
तुम्ही ऐकणार का यांचं?
हो हो, जनतेचं ऐकायलाच पाहिजे ना आपल्याला.
हा हा, बर बोला.
आणि आमचा स्थायिक उमेदवार वर पठारचा असल्याशिवाय आमचा विकास होणार नाही. नाही तर हे खालचे इकडे आमच्याकडे लक्ष देत नाही. आतापर्यंत सगळेच खालचेच आमदार होऊन गेले, पण इकडे ते तू त्यांच्या भागाचा विकास कसा इकडे आहे.
निवडणूक आले पुरते फक्त इथं तोंड दाखवा.
हा, तेवढ्या पुरतेच आम्हाला मतदान करा. तिन्ही खोऱ्यात बघा, ट्रायबल एरियात अजिबात काही विकास नाही. छाती ठोकपणे सांगेल त्यांना, तर मला इकडे फिरकूच नका, येऊच नका तुम्ही, आमचा विकासही नका करू.
मला सांगा गावरे बाबा, तुमचा मुलाचं नाव दत्ता गावरे, ते कोणाचं काम करतात?
हा आहे ना, हो. ते कोणाचाही करो, पण ते विकासाबद्दल जो इथं चालेल ना तो लिहून देईल ना स्टाम्प आम्हाला, त्यालाच आम्ही सहकार्य करणार ना. आमचा हा उमेदवार ठरलाय, याला नाही तिकीट दिलं तरी आम्ही अपक्ष त्याला लढवणारच आणि तुमच्या गचंडीवर मतदान करायला लावणार तुम्हाला.
नाही पण तुमचा मुलगा येईल, मी शिवसेनेत काम करतोय, तुम्ही अशी काय बाईट देता असं म्हणत,
नाही नाही, ते शिवसेनेत करू नाही तर राष्ट्रवादीत करू. इथं जो विकास करील त्याला आम्ही हे करणार, सपोर्ट करणार.
तुमचा पक्ष कोणता ते सांगा.
आमचा पक्ष मी म्हणजे सर्वसाधारण आपण कुठल्या पक्षाचा बांधील नाही. आता जुना पूर्वीचा काँग्रेस पक्ष होता तो आमचा, तो पक्ष आता तो डब व्हायला आला.
मातृपक्ष होता तो आता.
हा, मातृपक्ष होता.
मातृपक्ष होता तो.
त्याच्यानंतर आता हे अनेक पक्ष, राष्ट्रवादी आला, आता शिवसेना आली, दुसरी शिवसेना आली, परत ह्या आता बहुजन समाज पार्टी आली, शरद पवारचा वेगळा गट, ह्या असे 100 गट व्हायला लागले, सगळा भकास झाला. काय आहे त्या महाराष्ट्रामध्ये? काय आहे का काय नेतृत्व नीट आहे का नेतृत्व? हे असं मग
मग नाही नाही, मी का तुम्हाला विचारतोय, कारण की तुमचे चिरंजीव ते पदाधिकारी आहेत ना, ते उद्या भलतेच उमेदवाराचा प्रचार करतील.
ते असू द्या पदाधिकारी, नाही ते करू द्या, त्या कोणाचाही प्रचार ते पक्ष ठरविल त्याचा करील. तो तो बांधीलदार आहे त्या पक्षाचा, आपण काय कुठल्या पक्षाचा बांधीलदार नाही.
मग आता हे म्हणतात की मला अजित पवारांच्या पक्षातून तिकीट भेटावं.
हा भेटली पाहिजे, दिली ते अजित पवारचं ठीक, नाही तर आम्ही हा पक्ष तर ठणका लावूनच जाणार आहे. हा, आमची शिवसेने काही मागू ना, त्या शिवसेने का आम्ही तो मागत नाही आणि जात नाही त्यांच्याकडे.
शिवसेनेकडून का नाही मागत तुम्ही तिकीट?
दुसरे आहेत ना, त्यांनाच येऊ द्या, त्यांच्या विरुद्ध आम्ही लढणारच आहे.
काय ठरलंय काय तुमच्या आता सुकाळवेढे किती गाव आहे तुमची?
आमची 5-6 गाव आहेत वर.
नाही दिलं तिकीट यांना कोणत्या पक्षात,
नाही आम्ही खालच्या लोकांचा सपोर्ट आहे ना आम्हाला भरपूर.
अपक्ष लढवायचं.
हा, तांब संपूर्ण आपल्या बाजूचे आहे. ते
तुमचं आता वय झालंय, तुम्ही थोडीच प्रचार करू शकता, फिरू शकता.
अहो फिरू शकतो अजूनही बी,
तुम्ही आता आले तर उद्या तुम्ही घरात बसशाल, गुडघं दुखतंय, पाय दुखतोय.
नाही बसणार, नाही हिंडणार ना. फार हे तरुण पिढीला स्पष्ट सांगणार, एकदा आम्हाला सपोर्ट द्या बुवा.